मस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन आणि बालमित्रांनो, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव रणवीर संदीप रांजणामुळे आपल्याला सोन्याचा दिवस पाहायला मिळत आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सु चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर इत्यादी इत्यादी अनेक स्वातंत्र्यवीरांनी हातात शस्त्र घेऊन इंग्रजांना भारतातून जाण्यास भाग पाडले. महात्मा गांधी आणि स स सरोजिनी नायडू अशा स्वातंत्र्य सैनिकांनी चळवळी उभ्या करून, सत्याग्रह करून इंग्रजांना हाकलून लावले. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक चळवळी उभ्या केल्या आणि सा आणि स्वातंत्र्याला नवा अर्थ दिला. या स्वातंत्र्याला चिरायू ठेवण्यासाठी संकल्प करूया. चला तर मग एकदा जगत होत्या. बोलो भारत माता की. वंदे मातरम.